नमस्कार, स्वाद अन्नपूर्णा या आपल्या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण पारंपरिक पद्धतीने होळी किंवा गुढीपाडव्याला नैवेद्यासाठी लागणारी पुरणपोळीची रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग त्यासाठी लागणारं साहित्य व कृती पाहू. सुरुवातीला मी इथे हरभऱ्याची डाळ एक बाउल घेतली व तिला चांगलं कुकरमधून तीन ते चार शिट्ट्या करून शिजवून घेतलेलं आहे. जर आपल्याला कुकरमध्ये शिजवायचं नसेल तर तुम्ही ती बाहेरही चांगली शिजवून घेऊ शकता. पाहू शकता आपली डाळ किती छान अशी गलगलीत शिजलेली आहे. आता आपण या डाळीचं पाणी काढून घेऊया. मी एका भांड्यावरती चाळण ठेवून सर्व पाणी काढून घेतलंय. डाळ चांगली आपल्याला कोरडी करून घ्यायची आहे. आता आपण बाकीची तयार करून घेऊया. मी इथे जे हे डाळीचं पाणी निघालेलं आहे ते कटाची आमटी तयार करण्यासाठी वापरणार आहे. एक बाउल हरभरा डाळ घेतली शिजवलेली, एक बाउल गूळ घेतलाय, एक चमचा वेलची पावडर व थोडंसं जायफळ घेतलंय, कोथिंबीर, वाटण घेतले आमटीसाठी, कांदा लसूण मसाला, पाव चमचा हळद, जिरे व मोहरी घेतले फोडणीसाठी, हिंग व कढीपत्ता घेतलाय. सुरुवातीला आपण एका कढईमध्ये एक चमचा तूप घालून घेतलंय व जे आपण हरभरा डाळ शिजवून घेतली आहे ती कढईमध्ये घालून घेऊया. डाळ थोडीशी आपल्याला परतवून घ्यायची आहे तुपावरती. आता आपण याच्यामध्ये चिरून घेतलेला एक बाऊल गूळ घालून घेऊया. जर आपल्याला आणखीन थोडं गोड हवं असेल तर तुम्ही गूळ आणखीन थोडा घालू शकता. एकसारखं हे मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं हे पातळ होईपर्यंत आपल्याला हलवत राहायचं आहे. गूळ चांगला आपल्याला ह्याच्यामध्ये एकजीव करून घ्यायचा आहे. आता हे चांगलं अळेपर्यंत आपण परतवून घेऊया. जसं पुरण घट्ट व्हायला लागेल तसं आपण ह्याच्यामध्ये वेलची पावडर व जायफळ घालून घेणार आहोत. जायफळ घातल्यामुळं पुरणाची चव छान येते. एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला कमी करून घ्यायचा, नाहीतर खाली लागू शकतं. एकसारखं हे हलवून घेऊया. चांगलं एकजीव होईपर्यंत आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. पाहू शकता आपलं पुरण एकदम असं बारीक झालेलं आहे. तर ह्याच्यामध्ये हा आपण चमचा उभा करून बघणार आहोत. जर आपलं पुरण तयार झालं तर हा चमचा ह्या पुरणामध्ये व्यवस्थित असा उभा राहतो. आता आपलं हे पुरण चांगलं घट्टही झालेलं आहे. पाहू शकता आता हे तयार झालेलं आहे चांगलं. आता आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेणार आहोत. आपण हे पुरण यंत्रावरती वगैरे पुरण तयार करून घेणार नाही आहोत. मी आता हे मिक्सरमध्ये फिरवून घेतले अगदी दोन ते तीन मिनटं. चांगलं हे पुरण असं बारीक होतं, अगदी एकजीव झालेलं आहे. आपली डाळ चांगली शिजल्यामुळं पुरण अगदी तयार होतं चांगलं. तर आपण जी कणिक भिजवून घेतलेली आहे त्याच्यामध्ये गव्हाचं पीठच वापरलं आहे. आपण ह्याच्यामध्ये मैदा किंवा की काही वापरलेलं नाही आहे. आता आपण पुरणाचा एक मुटका तयार करून घेऊया. पुरण थोडंसं कणकेपेक्षा जास्त घ्यायचं. पुरण जास्त घातल्यामुळं पोळी अगदी आपली लुसलुशीत व भरगच्च तयार होते. आता जे एक्स्ट्राचं पीठ आहे ते काढून घेऊया. आपण जशी मोदकाची पारी करतो त्याचप्रमाणे कणकेची पारी करून त्याच्यामध्ये पुरण घालून आपण गोळा तयार करून घेणार आहोत. आता हे तांदळाच्या पिठामध्ये घोळवून घेतलाय गोळा. तांदळाचं पीठ वापरल्यामुळं पोळी अलगद अशी पोळपाटावर सरकते. थोडीसा गोळा असा हाताने दाबून घ्यायचा, जेणेकरून सर्वत्र आपलं पुरण व्यवस्थित पसरलं जाईल. अलगद हाताने आपण पोळी लाटून घेणार आहोत. पाहू शकता अगदी इझिली आपली पोळपाटावर पोळी फिरत आहे. तांदळाचे पिठी वापरल्यामुळं पोळी अगदी व्यवस्थित फिरते. अगदी अलगद हाताने याला फिरवून घ्यायचं आहे. आता आपण पोळी ही लाटून तयार झालेली आहे. तर तवा चांगला गरम करून घेतला आहे मी. तर ह्याच्यावरती अलगद हाताने पोळी घालून घेऊया व दोन ते तीन मिनटं झाली की आपण पोळी पलटवून घेणार आहोत. लगेच पोळी पलटवायची नाही, नाहीतर ती तुटू शकते. आता उलथण्याने थोडंसं उचलून घेऊया व हाताने जमत असेल तर तुम्ही हाताने पलटवा किंवा उलथण्याने जरी परतली तरी काही हरकत नाही. वरून थोडंसं मी तेल लावून घेते. जर आपल्याला आवडत असेल तर इथे तुम्ही पूर्णपणे तूपही लावू शकता पोळीला. आता पुन्हा एकदा आपण पोळी पलटवून घेणार आहोत. छान अशी आपल्याला खरपूस रंगावरती पोळी भाजून घ्यायची आहे. पाहू शकता आपली पोळी अशी टम्म फुगलेली आहे. अगदी पटकन अशी तयार होते. पुरण अगदी आपलं बारीक व्यवस्थित होतं, त्याच्यामुळं पोळीही आपली चांगली टम्म अशी फुगते. तर वरून पुन्हा एकदा थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे मी. आता गॅस आपल्याला कमी करायचा आहे, नाहीतर पुरणपोळी खालून आपली जळू शकते. अलगद हाताने ह्याला पलटवून घ्यायचं, कारण पोळी फुगल्यामुळं आपल्या हातावर वाफ येण्याची शक्यता असते. आता पोळी आपली पलटवून घेतलेली आहे. पाहू शकता किती छान अशी आपली पोळी खरपूस रंगावरती चांगली भाजलेली आहे. मी आता ही पोळी चाळणीवरती काढून घेते, जेणेकरून पोळीला खाली पाणी सुटणार नाही. आता आपण बाकीच्याही पोळ्या अशाच प्रकारे करून घेऊया. पुन्हा एकदा मी आपल्याला पोळी करून दाखवते. आता कणकेचा थोडा गोळा घेतलाय व त्याची पारी करून पुन्हा एकदा मी पुरण घेतलेलं आहे. पुरण थोडं जास्त घ्यायचं, जेणेकरून पोळी छान लागते. तर जे एक्स्ट्राचं पीठ आहे ते जास्त असेल तर काढून घ्या व थोडंच असेल तर तुम्ही त्या गोळ्यावरती पलटवून घ्यायचं व पुन्हा एकदा तांदळाच्या पिठामध्ये हा गोळा घोळवून अलगद हाताने असं लाटून घ्यायची आहे पोळी आपल्याला. पोळीवरती बहार द्यायचा नाही, नाहीतर पोळी खाली पोळपोटाला चिटकू शकते. तांदळाचं पीठ लावल्यामुळे पोळी अलगद अशी व्यवस्थित पोळपोटावर फिरते. तर पुन्हा एकदा मी तव्यावरती पोळी घालून घेतलेली आहे व दोन ते तीन मिनिटांनंतर आपण पोळी पलटवून घेऊया. आता गॅस आपल्याला कमी करायचा आहे, नाहीतर पोळी खाली लागू शकते. तर वरून थोडंसं पुन्हा एकदा मी तेल लावून घेतलेलं आहे व तेल लावल्यानंतर परत एकदा पोळी परतवून घेतलेली आहे. पाहू शकता आता आपली पोळी छान अशी टम्म फुगलेली आहे. सर्व पोळ्या आपल्या व्यवस्थित अशा फुगता आहेत. कणिक ही आपली व्यवस्थित अशी भिजली होती, त्याच्यामुळं पोळ्या छान अशा तयार होतात. पुन्हा एकदा ही पोळी पलटवून घेतलेली आहे. पाहू शकता अशा पद्धतीने मी सर्व पोळ्या करून घेतलेत. आता पुन्हा एकदा भांड्यामध्ये मी दोन चमचे तेल घालून घेतले, कढीपत्ता, जिरे मोहरी घालून घेतलेत. हे चांगले तडतडले की आपण ह्याच्यामध्ये पाव चमचा हिंग घालून घेऊया व पाव चमचा हळद घालून घ्यायची. हे सर्व तेलावरती आपल्याला परतवून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला कमी ठेवायचा आहे, नाहीतर आपली ही फोडणी जळू शकते.
आता मी इथे घरगुती पद्धतीने तयार केलेला कांदा लसूण मसाला घातलाय दोन चमचे व चांगला तेलावरती परतवून घेऊया. मी आता ह्याच्यामध्ये जे वाटण तयार करून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये कांदा, खोबरा, खडे मसाले घेतले थोडेसे, दालचिनी, लवंग, मिरे व मसाला वेलदोडा हे सगळं तेलावरती भाजून चांगलं परतवून घेतलं आहे. तर पाहू शकता आपलं वाटण किती छान असं हे तेलावरती परतलं जात आहे. कलर तर फार सुरेख आलेला आहे आपल्या या वाटणाला. आता आपण जे डाळीचं पाणी काढून ठेवलं होतं ते घालून घेऊया. ह्याला येळवण्याचं पाणी असंही म्हणतात. आता आपण ह्याच्यामध्ये थोडंसं पुरण घालून घेणार आहोत. पुरण घातल्यामुळं कटाच्या आमटीला छान चव येते. एकसारखं हलवून घेऊया. आता वरून थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे व कटाच्या आमटीला चांगली उकळी येऊ द्यायची, जेणेकरून सर्व मसाला आपल्या ह्या कटाच्या आमटीमध्ये एकजीव होईल. खळखळून उकळी आल्यामुळं कटाच्या आमटीला चव छान येते, एकसारखं मिक्स होते. पुन्हा एकदा च पळीच्या साहाय्याने हे सर्व मिक्स करून घेते. पाहू शकता तुम्ही कलर किती छान आलेला आहे आपल्या कटाच्या आमटीला. अगदी लालबुंद अशी आपली ही कोल्हापुरी पद्धतीची कटाची आमटी तयार झाली आहे. आता एका ताटामध्ये हे सर्व वाढून घेते. कटाची आमटी, भाताची मुदी, बटाट्याची भाजी, तळलेले पापड घालून घेतलेत, पोळी, दूध घालून घेतले. दुधावरती थोडंसं एक चमचा तूप व पोळीवरतीही तूप घालून घेतले. तूप घातल्यामुळं पोळी छान लागते. मग कशी वाटली आपल्या पुरणपोळी व कटाच्या आमटीची रेसिपी? रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका छान रेसिपीमध्ये. धन्यवाद.